तर नमस्कार मित्रांनो, आज झालेला आहे आमच्या तिकडे पाऊस आणि पाहू शकता तुम्ही नदीला आलेलं पाणी. हा जो मागे दिसतोय तो तुम्हाला बंधारा आहे आणि ही आमची गावात येण्या जाण्याची शोकांतिका आहे. पाहू शकता हा रस्ता आहे पहा, हा तुम्हाला लांबून दिसेल. हा पहा, हा पूर्णपणे बंद आहे आणि पुढे गेल्यानंतर पण दाखवतो तुम्हाला किती बंद आहे ते. हा हा
हे पहा मित्रांनो, आज असा एकदम जबरदस्त पाऊस झालेला आहे आणि आमचा हा नदीवरचा बंधारा आहे तो भरून एकदम असा फुल वाहतोय पाणी एकदम प्रेशरनी. आणि हा आमचा जाण्याचा रस्ता आहे वस्तीवरती, पूर्णपणे बंद झालेला आहे आणि आम्हाला आहे ना मार्ग राहिलेला नाही जायला आता.
पूर्णपणे बंद आहे, पूर्ण नदीतूनच रस्ता येतो आणि पूर्णपणे बंद आहे.
नदीतून मध्ये नदीमध्येच रस्ता आहे.
तर आम्ही
तो आता पाणी आल्याच्या नंतर पूर्णपणे बंद होऊन जातो.
तहसीलदार साहेबांना पण फोन केला की आम्हाला रेस्क्यू करा म्हणून, पण पाणी जरा कमी झाल्यामुळं मग ते बोलले आमच्या संपर्कामध्ये राहा तुम्ही.
राहा तुम्ही.
हां, पुढं लय प्रेशर आहे. बंधारा आहे हा आमचा. किती पाणी याला पहा,
भरपूर असं पाणी आलेलं आहे.
भरपूर पाणी याला. आता तरी कमी झालंय थोडं, है ना?
कमी झालंय.
हा, सकाळी जास्त, रात्री पण एवढं पाणी नव्हतं, पाणी सकाळी जरा जास्त पाणी आलं.
सकाळी एकदम म्हणजे जास्त पाणी होतं.
पाहू शकता तुम्ही पाणी. प्रभू वाडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर ची नदी आहे ही. व्हिडिओ स्टॉप आहे ना? बरोबर माझा व्हिडिओ.
पाणी आहे. आज रात्री पाऊस झालेला. आम्ही वस्तीवर आहे तिकडं. नदीनीच रस्ता आहे आम्हाला आणि नदीने पाहते पाणी आहे. आणि इथून गावात जायचं कसं आम्ही सांगा प्रशासनाला, आमचा प्रश्न आहे, जायचं कसं आता गावात आम्ही?
हे बघू शकता किती पाणी आहे ते. हे असं पूर्णपणे पाणी आहे.
आणि गावात जायचा रस्ता नदीनच गावात जात होतो आम्ही आणि पूर्णपणे बंद आहे.
आणि हा आमचा एक प्रकारचा पूल आहे, तो पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. येण्या जाण्याचा रस्ता आहे.
हा आमचा गावात जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद आहे. इकडनं हे जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद आहे. पूर्णपणे मार्ग बंद आहे. आणि जरी आम्ही शेता शेताने आलो तरी आमचा इथून पुढे गावाशी अगदी एकदमच संपर्क तुटून जातो. पहा, इथून गाव आहे अर्धा किलोमीटर. कसं जाणार आहे आम्ही गावामध्ये? बंधारा आहे हा मोठा. इथून रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे गावात जाण्यासाठी हा पण.
पाहू शकता पाणी हे किती पाणी आहे, किती प्रवाह आहे हा पाण्याचा. आणि आमचा हा जाण्या येण्याचा रस्ता पहा पहा मित्रांनो, एकदम नदीतून आहे. किती हाल आहेत हे. आणि सध्या जर इमर्जन्सी जायचं म्हटलं तर कसं जाणार? तहसीलदाराने शासनाने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे.